गावरानी.
गावरान आहे, गावरान.
अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. याची काय सांगली हो किंमत?
तिची 18.
पिल्ले आहेत का दोन?
नाही नाही, दुधाची ती.
दुधाची मित्रांनो 18,000 किंमत सांगायला. तर हिची काय म्हणली?
तिचे 30.
30,000. पिल्ले आली काही?
हा, दोन पिली.
हे दोन पिल्ले आहेत ना?
हा, पाठ वगैरे.
पाठबकरा मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हिचे दोन पिल्ले आहेत हे.
30 सांगायचे, 25ला त्याची बघा लास्ट.
25,000पर्यंत देणार आहेत. किती वितान आहे का काही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान शेळी आहे.
हो.
आणि किंमत थोडी कमी जास्त होईल तिची पण.
हा, हिच्या होईल ना.
तर अलीकडे शेळीची म्हणजे मित्रांनो दोन पिल्ले आहेत, पाठबकरा आहे. तर काका तुमचा फोन नंबर सांगा.
9960 729624.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता खूपच मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत. मित्रांनो कोणाला मोठ्या मोठ्या गावरान शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या वसमत शेळी बाजारला भेट द्या. अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. दुधाची शेळी आहे.
लय दुधाची, 1.5 लिटर दूध देते.
1.5 लिटर दुधाची शेळी आहे मित्रांनो. काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आपले 30,200 सबस्क्राईबर कंप्लीट झालेले आहेत. तर असं सपोर्ट राहू द्या तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले, मराठवाड्यातले तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला शेळी बाजार व्हिडिओ आपल्या पाहायला भेटणार.